Karmala तालुक्यातील देवळाली येथे हायवे लगत असणाऱ्या टायर रिमोल्डिंगच्या कारखान्यावर वीज पडून या टायर रिमोल्डिंगच्या कारखान्याचं मोठं नुकसान झाल्याची बातमी समोर येत आहे. तर या कारखान्यामध्ये साधारणतः रात्री 2 ते 3च्या दरम्यान वीज पडली व त्यातील टायर रिमोल्डिंगचे रसायन सुलोचन तसेच ट्यूब आणि रबर असल्यामुळं, सर्व ज्वालाग्राही पदार्थ असल्यामुळं, ज्वालाग्राही पदार्थांमुळं या ठिकाणी आगीने मोठं नुकसान झालेलं आहे.
मला 3 वाजता कळालं.
कसला कारखाना आहे?
हे टायर मोल्डिंगचा.
किती मटेरियल होतं?
5, 4.5, 4.5-5 लाखाचं मटेरियल होतं.
कळलं त्यावेळेस
सगळं जळून खाक झालं. ही ट्रॅक्टरचे टायर रिमोल्डिंग, ट्रक, मोटरसायकल, सगळे सगळे टायर रिमोल्डिंग होते.
नुकसान किती झालं साधारण अंदाजे?
4.5-5 लाखाचं नुकसान झालं. टायर जळाले, रबर जळाले.
मशिनरीचं नुकसान झालं?
मशिनरीचं पण नुकसान झालं.
आता सध्या जे इथं टायरने पेट घेतलेला आहे, तो पेट नेमका काय असं काय इथं कुठलं रसायन होतं का त्याच्यामुळे जास्तीचं पेट झालेलं आहे?
सुलिचन असतं ना.
बरं. काय त्यानं म्हणजे वीज पडल्यावर ते हे झालं?
हां. हां, सुलिचनचं हे झालं असं आणि बारा झाला असं.
त्यामुळे जास्तीचं नुकसान.
जास्त नुकसान.